आरोग्याबद्दल बोलताना आपल्या डोळ्यासमोर काय येतं? डॉक्टर्स, हॉस्पिटल्स, औषधं, बरोबर ना? पण ह्या सगळ्याच्या पलीकडे एक खूप मोठी गोष्ट आहे, जी अनेकदा आपल्या नजरेतून सुटते. आज आपण तेच रहस्य उलगडणार आहोत. आता प्रश्न असा आहे की आरोग्य आणि हिमनग म्हणजे आईसबर्ग यांचा काय संबंध असू शकतो? ऐकायला थोडं विचित्र वाटतंय, नाही का? पण थांबा, यामागे एक जबरदस्त आणि खूप महत्वाची कल्पना दडलेली आहे. चला तर मग थेट मुद्द्यावर येऊया. ही संकल्पना आहे रोगाचा हिमनग किंवा ज्याला इंग्रजीत Iceberg of disease म्हणतात. सार्वजनिक आरोग्यामधले तज्ज्ञ याचा वापर करतात. कशासाठी? तर एखादा आजार समाजात नेमका किती खोलवर पसरला आहे हे समजून घेण्यासाठी.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की हिमनग कसा असतो, समुद्रात तरंगणारा बर्फाचा प्रचंड डोंगर. पण त्याची गंमत अशी आहे की त्याचा फक्त एक छोटासा भागच आपल्याला पाण्याच्या वर दिसतो. खरा मोठाच्या मोठा हिस्सा तर पाण्याखाली दडलेला असतो. आता हाच विचार आपल्या आरोग्याला लावून बघूया.
तर ही संकल्पना काय सांगते? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर जे आजारी लोक आपल्याला दिसतात, म्हणजे ज्यांना लक्षणं आहेत, जे डॉक्टरांकडे जातात, ते म्हणजे त्या हिमनगाचे फक्त वर दिसणारं टोक आहे. आजाराचा खरा पसारा, तो प्रचंड मोठा भाग पाण्याखाली लपलेल्या हिमनगासारखा अदृश्य असतो. आता जरा या स्लाइडवर नजर टाका. इथेच सगळा महत्वाचा मुद्दा लपलाय. वरती दिसणारा भाग म्हणजे निदान झालेले रुग्ण, ज्यांना त्रास होतोय, जे उपचार घेत आहेत. पण खाली बघा, पाण्याखालचा अदृश्य भाग किती मोठा आहे. इथे असे लोक आहेत ज्यांना आजार आहे पण त्यांना लक्षणच नाहीयेत किंवा इतकी सौम्य आहेत की त्यांना ते कळतच नाहीये. आणि सगळ्यात धोकादायक गोष्ट म्हणजे ते नकळतपणे तो आजार समाजात पसरवत राहू शकतात. हे वाक्य किती खरं आहे बघा. याचा अर्थ सरळ आहे, फक्त ताप खोकल्यावर औषध देऊन आजार मुळापासून संपत नाही. खरी लढाई त्या अदृश्य भागाशी आहे, जो आपल्या नजरेआड असतो, जो त्या हिमनगासारखा पाण्याखाली लपलेला असतो.
आता हे सगळं ऐकायला खूप थेरीसारखं वाटत असेल, नाही का? पण थांबा, हे आपल्या आजूबाजूला रोज घडतं. चला काही अगदी ओळखीच्या आजारांशी उदाहरणं बघूया, म्हणजे हा मुद्दा एकदम स्पष्ट होईल.
पहिलं उदाहरण घेऊया मधुमेहाचं, म्हणजे डायबिटीज. जे लोक इन्स्युलिन घेतात किंवा गोळ्या खातात ते आपल्याला माहिती असतात. ते झाले त्या हिमनगाचं टोक. पण विचार करा, आपल्या समाजात असे कितीतरी लोक असतील ज्यांना प्री डायबिटीज आहे किंवा नुकताच टाईप टू मधुमेह सुरू झालाय, पण त्यांना त्याची कल्पनाच नाहीये. हा आहे तो प्रचंड मोठा अदृश्य भाग. दुसरं उदाहरण म्हणजे हाय ब्लड प्रेशर किंवा उच्च रक्तदाब. याला सायलेंट किलर का म्हणतात ते आता अगदी स्पष्ट होईल. ज्यांना माहिती आहे की त्यांना बीपीचा त्रास आहे ते औषधं घेतात. पण करोडो लोक असे आहेत ज्यांचा बीपी वाढलेला आहे पण त्यांना कोणतीही लक्षणं नाहीत. हा पाण्याखालचा अदृश्य भाग खूप मोठा आणि तितकाच धोकादायक आहे.
आणि संसर्गजन्य रोगांबद्दल तर बोलायलाच नको. सर्दी, खोकला, ताप असलेले रुग्ण म्हणजे हिमनगाचं टोक. पण खरा धोका आणि प्रसार होतो तो एसिम्प्टोमॅटिक लोकांकडून, म्हणजे ज्यांच्या शरीरात विषाणू आहे पण त्यांना काहीही त्रास होत नाही. ते अगदी नॉर्मल आयुष्य जगत असतात आणि नकळतपणे इतरांना आजारी पाडत असतात. मग साहजिकच प्रश्न पडतो की जो भाग दिसतच नाहीये त्याची एवढी काळजी का करायची आहे, है की नाही? कारण फक्त दिसणाऱ्या रुग्णांवर उपचार करणं म्हणजे समजा एका नावेला भोक पडलंय आणि आपण फक्त त्यातून बादलीनं पाणी उपसत बसलोय. जोपर्यंत आपण ते भोक बुजवत नाही, तोपर्यंत पाणी आत येतच राहणार, बरोबर?
तर मग या लपलेल्या भागावर फोकस का करायचा? याची काही ठोस कारणं आहेत. पहिलं म्हणजे याच लोकांमुळे आजार वाऱ्याच्या वेगाने पसरतो. दुसरं, आजार जर सुरुवातीच्या टप्प्यातच कळला तर उपचार खूप सोपे आणि अधिक प्रभावी ठरतात. तिसरं, तेव्हाच आपल्याला कळतं की समाजावर त्या आजाराचा खरा भार किती आहे. आणि चौथं आणि सगळ्यात महत्त्वाचं, या माहितीच्या आधारावरच आजार रोखण्यासाठी ठोस पावलं उचलता येतात.
आणि म्हणूनच सार्वजनिक आरोग्य यंत्रणा एक तीन टप्प्यांची रणनीती वापरते. स्टेप वन, शोधा. म्हणजे काय, तर स्क्रीनिंग कॅम्प्स, जाहिराती यातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून त्यांना तपासा. स्टेप टू, निदान करा. म्हणजे त्या अदृश्य, लक्षणं नसलेल्या रुग्णांना शोधून काढा. आणि फायनली स्टेप थ्री, नियंत्रण करा. म्हणजे लवकरात लवकर उपचार सुरू करा आणि आजार पुढे पसरू नये म्हणून उपाययोजना करा. थोडक्यात सांगायचं तर या सगळ्याचा अंतिम उद्देश आहे आपला दृष्टिकोन बदलणं. फक्त आजारी झाल्यावर उपचार करण्याऐवजी संपूर्ण समाजाला आजारी पडण्यापासून वाचवणं हे खरं ध्येय आहे. म्हणजेच उपचारापेक्षा प्रतिबंधावर जास्त लक्ष केंद्रित करणं. आणि आता जाता जाता एक विचार करूया. आरोग्याच्या बाबतीत असे आणखी कोणते अदृश्य हिमनग असू शकतात? उदाहरणार्थ मानसिक आरोग्य. जे लोक मदतीसाठी पुढे येतात ते तर फक्त टोक आहे, पण जे मनातल्या मनात झुंजत आहेत त्यांचं काय? हा एकच विचार आपल्याला आपल्या आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांच्या आरोग्याकडे अधिक संवेदनशीलतेने आणि सहानुभूतीने बघायला नक्कीच शिकवतो.